मुंबई पोलीस दलात कॉन्स्टेबल पदावर कार्यरत असणारे चाळीसगाव येथील रहिवासी शुभम आगोने यांची किरकोळ वादातून भर रस्त्यात निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक व्हावी तसंच शुभम आगोने खुनाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा यासाठी राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन तसंच आमदार मंगेश चव्हाण यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज मुंबई इथं भेट घेतली. सदर घटनेची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेत तत्काळ राज्याचे पोलीस महासंचालक तसंच जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक यांना फोन करून याबाबत आरोपींविरोधात सक्त कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. तसंच सदर प्रकरणात विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करण्याचे आदेशही दिले. पोलिसांवर असा हल्ला सहन केला जाणार नाही असा संदेश पोहोचवण्याची गरज असल्यानं आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी शुभम आगोने खून खटला हा फास्ट ट्रॅकवर नेण्यासाठी स्वतः लक्ष घालावं. तसंच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा म्हणजेच मोक्का हा आरोपींना लावण्याबाबत देखील त्यांनी पोलीस महासंचालकांना तसंच जिल्हा पोलीस अधीक्षकांना निर्देश दिले.
मी उद्या किंवा परवा देवेंद्रजींनी वेळ दिली आहे. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात नेण्यासाठी त्यांच्याकडून सूचना प्राप्त करून त्या खालच्या कोर्टापासून तर हायकोर्टात ज्या ज्या परवानग्या लागतील त्या कायदेशीर परवानग्या घेऊन ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात आता चालू.
हा जैन, हे शुभम आगोणे हा मुंबई पोलीस दलातला कार्यरत एक पोलीस होता. त्याचा हा चाळीसगावमध्ये मर्डर झाला. हे जरा थोडं एकदम सिरियसली घेतलं पाहिजे, कारण आपला पोलीस असताना अशा प्रकारे त्याचा रस्त्यावर मर्डर होणं, त्यामुळे एकदम स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊन एकही आरोपी बिलकुल त्यातनं सुटला नाही पाहिजे. आणि त्यात चांगलं कोणीतरी स्पेशल प्रॉसिक्युटर अपॉइंट करून घ्या कोर्टामध्येही. आणि आपल्याला हे सगळं फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये न्यायचं आहे. काय की पोलिसावर हल्ला झाला तर हे सहन होणार नाही असं दिसलं पाहिजे. त्यामुळे जरा हा थोडं हे करून घ्या, सगळं स्वतः लक्ष घालून नीट करून घ्या. चालेल. यस यस, नाही लावलंच पाहिजे, एम सी ओ सी लावलंच पाहिजे त्याच्यावर. यस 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 यस, ठीक आहे ठीक आहे.
काही दिवसांपूर्वीच नामदार गिरीश महाजन यांनी शुभम आगोने यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं होतं. तसंच या हत्येच्या निषेधार्थ निघालेल्या आक्रोश मोर्चात देखील मी सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आमदार मंगेश चव्हाण यांनी भेट घेण्याचं आश्वासन दिलं होतं. शुभमचे वडील अनिल आगोने हे देखील पोलीस दलातून सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत. एक चांगला क्रिकेटपटू असणारा शुभम एक मनमिळावू आणि सर्वांशी आपुलकीनं वागणारा होता. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक वर्षाचा लहान मुलगा असा परिवार आहे. एका पोलिसाच्या दिवसा ढवळ्या झालेल्या हत्येमुळं सर्व चाळीसगाव तालुका शोकसागरात बुडाला असून आरोपींविषयी तीव्र संतापाची लाट जनमानसांत उसळली होती. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.